दिव्यांग असल्याचं रडगाणं न गाता Guhagar तालुक्यातील शृंगारतळी येथील Firoz shaikh यांनी आपल्या दिव्यांगावर मात करत मोबाईल शॉपीचा व्यवसाय सुरू केला. या कामातून आपला प्रपंच नेटकेपणानं त्यांनी सुरू केलेला आहे. Firoz shaikh यांनी बेरोजगारांना आदर्शवत दिशा दिली. फिरोज यांनी आपलं दिव्यांग विसरून खऱ्या अर्थानं रँचो असल्याचं सिद्ध केलं. फिरोज यांचा जन्म मुंबई येथे झाला. फिरोजच्या आई वडिलांनी फिरोजला बारावी पर्यंत शालेय शिक्षण दिलं. अपंग असल्यानं नोकरी करणं त्यांना जिकरीचं होतं. जन्माला हात आणि पायाला अपंगत्व असल्यामुळं रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनला. परंतु परिस्थितीशी दोन हात करण्याची तयारी ठेवत Firoz shaikh यांनी दोन हजार बारा साली गावातच म्हणजे आपल्या शृंगारतळीमध्ये दोस्ती मोबाईल शॉपीचं दुकान टाकलं आणि ते आज शृंगारतळी बाजारपेठेमध्ये आपलं दुकान चालवतात.
नाव फिरोज करीम शेख आहे. दोन हजार सात साली मी हा पाना आपला ह्याचं दुकान उघडला, दोस्ती कॅशर सेंटर. नंतर दोन हजार बारा साली दोस्ती मोबाईल शॉपिंगमध्ये हे केलं. आणि पहिले मी त्याच्या अगोदर पानाच्या दुकानावर पानं विकायचो. त्यामुळे पाच सहा वर्ष पानं विकली. त्याच्या अगोदर म्हणजे बारावीपर्यंत शिक्षण झाले पूर्ण.
हं.
बारावीला फेल झाल्यानंतर मी पानावर बसलो. नंतर सहा वर्ष पानावर बसून तर मग इथं दोस्ती मग कॅशर सेंटरवर दुकान उघडलं. मा परत आत्तापर्यंत सोळा सतरा वर्ष झाले दुकान चालू आहे दोन हजार सात सालीपासून. तेच होतं तसं बी कोणी वेगळं मदत बिदत केली नाही मला.
हं.
माझं मी ते हे केलं. माझं मी बँकेत झालं, लोन काढलं.
हं.
लोन एक महिन्यानंतर पास झालं. पंचवीस हजारचं तेव्हा लोन काढलं होतं. पंचवीस नाही, सॉरी, एक लाख सव्वा एक लाख रुपये लोन काढलं होतं.
हं.
पंचवीस हजार रुपये डिपॉझिट जमा होतं. तर कॅनरा बँकेने मला लोन दिलं. लोन झाल्यानंतर मग मी लोन पास झाल्यानंतर मग इथं फर्निचर बिर्निचर तयार केलं. नंतर मग दुकान चालू केलं होते मला. आता बोला एका हाताने दुसरं काही करू शकत नाही.
हं.
त्यासाठी बोला आपल्याला जमेल असं कुठंतरी व्यवसाय शोधायचा.
हं.
त्यामुळे हा मोबाईल शॉपचा व्यवसाय शोधला. आतापर्यंत अडचण आल्या बऱ्याच, पण चाललं आहे ठीक. सर, तुम्हाला जमेल, तुमच्या जे मनात आवड आहे तो व्यवसाय तुम्ही करा. कुणावर अवलंबून राहू नका. कोण कुणाला मदत करत नाही. तुम्ही जे स्वतःसाठी काय होईल ते जसं तुम्हाला व्यवसाय जमेल तो व्यवसाय तुम्ही करा.
सरकारला काय आव्हान कराल? अपंग आहेत त्यांच्यासाठी अधिक सोयी सुविधा मिळाव्यात की जेणेकरून तुमचं जीवन चांगलं होईल.
सर सरकार म्हणजे सुखसुविधा मिळत नाही, पण अपंगांसाठी पेन्शन बिन्शन चालू करावी. रोजगार हे कल्याण, रोजगार कल्याणचे जे पैसे काय टायमावर येत नाही. ते कधी कधी दोन महिन्यांनी, कधी तीन महिन्यांनी येतात. महिन्याच्या महिन्याला त्यांना बी म्हणजे अपंग लोकांना पैसे भेटत नाही. माझ्याकडे बी दोन तीन तर असे आले होते, पण मी काय बोललो नाही. बोला काय आपल्या हातात काय नाही ना. सरकारला बी अपंगांसाठी काय तर पेन्शन बिन्शन चालू करावी.